Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज मी चाललेली आहे कल्याणला ज्वेलर्समध्ये, कारण माझी गाठी थोडीशी डॅमेज झालेली आहे, ती बनवण्यासाठी चाललेली आहे मी. आणि पुढे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा. आणि पाठीमागचे अंकल पण विचार करत असतील ही व्हिडिओ शूट करते वगैरे, एकमेकांच्या कानामध्ये काहीतरी बोलतात ते. आणि टुकटुकला असं वाटत असेल का यार ही कुठे पण व्हिडिओ शूट करते. <laughs> टुकटुक पण असा शॉक झालेला आहे का गाडीमध्ये ही व्हिडिओ शूट करते. नो प्रॉब्लेम. आणि तुम्ही बघत राहा पुढे कंटिन्यू. ओके बाय, भेटूया पुढे. फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहे बिर्ला गेटला पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय. आणि हा जो मंदिर आहे ना खूप जुना आहे आणि मी छोटी असताना ना या मंदिराकडे यायची, म्हणजे इकडे फिरायला वगैरे आम्ही यायचो. आणि बघा किती मस्त आहे, खूपच मस्त आहे. आणि आता पहिले म्हणजे वेगळा होता, आता वेगळं झालेलं आहे, हे सगळं म्हणजे चेंज झालं आहे पूर्ण. पहिले एवढं मस्त नव्हतं पण आता जामच भारी झालेलं आहे. आणि इथं आता नवीन बिल्डिंग पण झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि मी आम्ही आता पोहोचतोय शहाड ब्रिज. <laughs> शहाड ब्रिजला पोहोचलो आम्ही. आम्ही पोहोचलेलो आहे शहाड ब्रिजवरती, म्हणजे ब्रिज चढतोय आम्ही. आणि बघा किती स्पीडमध्ये गाड्या चालतात यार, एवढ्या उन्हामध्ये पण लोकं फिरतात. खरोखर त्यांना ऊन लागतं की नाही काय माहिती. कधीच्या काली मी उन्हा उन्हामध्ये बाहेर निघले ना तर मला असं वाटतं यार उगाच आली मी, कारण भरपूरच ऊन आहे. आणि तुम्ही बघू शकता <laughs> आम्ही ब्रिजच्या वरती चढलेलो आहे आणि आता इथे कोणाला तरी उतरायचं आहे वाटतं आणि गाडी थांबलेली आहे. आणि खरोखर याच्यामुळं वैताग येतो जाम, लोकं असं गाड्या थांबवतात वगैरे. आणि इथं रेल्वे स्टेशन आहे, शहाड स्टेशन आहे ब्रिजच्या खाली. आणि खरोखर जाम वैताग येतो यार. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे प्रेम ऑटोला. <laughs> इथे पण ट्रॅफिक जाम आहे, त्यामुळं थोडंसं थांबलेलं आहे म्हणून वैताग येतो यार खरंच. ट्रॅफिकमध्ये उन्हामध्ये ट्रॅफिक असेल ना तर खरंच यार म्हणजे वैताग येतो गाडीमध्ये जायला एवढ्या उन्हामध्ये. तरी पण काय करणार यार, काम असेल तर जावंच लागतं कुठे जायचं असेल तिकडे. आणि फायनली ट्रॅफिक संपलेली आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे. मस्त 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 वातावरण, <laughs> उन्हाचं वातावरण आहे मस्त मस्त. <laughs> कसलं मस्त मस्त जाम गरम होत होतं माहिती आहे का. आणि मी ना तुम्हाला माहिती आहे फ्रेंड्स, मी ना छोटी होती ना तर इकडे यायचो आम्ही, इकडे पण यायचो, जाम फिरलेलो आहे आम्ही, म्हणजे त्या लहानपणाच्या आठवणी आहेत. आणि फायनली फ्रेंड्स आम्ही चाललेलो आहे ज्वेलर्सकडे, तुम्ही बघू शकता. आणि टुकटुक खरोखर जाम वैतागला यार, म्हणजे तो कधी पण वैतागतच असतो. <laughs> त्याला असं वाटतं ही कुठे पण शूट करण्यासाठी रेडी असते असं. आता काय करणार, तो तर छोटा आहे माझ्यापेक्षा, मला ऊन सहन नाही होत तर तो तर छोटा आहे नाही का. <laughs> आणि आम्ही ज्वेलर्सच्या जवळजवळ आलेलो आहे आणि ऊन लागत असल्यामुळे मी ओढणी डोक्यावर घेतलेली आहे. आणि टुकटुकच्या डोक्यावरती काहीच नाही, मी त्याला बोललेली टोपी घे पण ऐकतच नाही आहे तो, काय करणार. बघा किती ऊन आहे यार फ्रेंड्स, खरोखर मला ऊन सहन नाही होत, पण माझं काम होतं ना त्यामुळे मी आलेली. आणि एवढ्या उन्हामध्ये पण लोकं फिरतात यार, त्यांच्याकडे बघून खरंच मला असं आश्चर्य वाटतं. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे ज्वेलर्समध्ये. तुम्ही बघू शकता ज्वेलर्स समोरच आर बी ज्वेलर्स. आणि इथे पण ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि टुकटुक इथे पण वैतागलेला आहे, तोंड बघा कसा करतोय. <laughs> अरे बाप रे. आणि फ्रेंड्स मी आतमध्ये गेले ना तुम्हाला दाखवेन, ओके, आतमधलं दृश्य दाखवते मी तुम्हाला. बघा आर बी ज्वेलर्स आलं आमचं ज्वेलर्स. आणि फायनली फ्रेंड्स आतमध्ये आलेली आहे मी ज्वेलर्सच्या. आणि बघा इथे पण टुकटुक किती यार वैतागतो तो. फ्रेंड्स मी ज्या कामासाठी आलेली होती तो काम माझं पूर्ण झालेलं नाही आहे आणि मला जाम आता टेन्शन आलेलं आहे आणि राग पण आलेला आहे. पण आता काय करणार, त्यांच्यावर पण नाही आहे ना, कारण ते बोलले का दोन तीन दिवसाच्या नंतर यायला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि एवढ्या उन्हामध्ये आली यार मी, पण माझं काम पूर्ण झालेलं नाही. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आणि तुम्ही बघू शकता इथे किती मस्त मस्त वस्तू आहेत. आणि हे हा बघा टुकटुक पण किती वैतागलेला आहे. आणि ह्या बघा बांगड्या वगैरे किती नवीन नवीन डिझाईनच्या आहेत मस्त. इथे म्हणजे तुम्हाला जर काही सोन्याच्या वस्तू खरेदी करायचा असेल तर आर बी ज्वेलर्समध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. नवीन नवीन डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील, घ्यायला मिळतील. आणि बघा किती मोठे असं म्हणजे मस्त मस्त चैनी वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. रिंग पण आहे. आणि फायनली फ्रेंड्स आम्हाला जाम भूक लागलेली आहे, आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि आता समजत नाही काय ऑर्डर करायची. आणि फ्रेंड्स फायनली आम्ही इडली ऑर्डर केलेली आहे, इडली सांबर. आणि तुम्ही बघू शकता टुकटुक आमचा खाण्यामध्ये बिझी आहे आणि एकदा खायला भेटलं ना त्याला <laughs> त्याला ना समोरच्याची गरज नसते अजिबातच. आणि तो खायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. आणि मला तर काही आवडत नाही तरी पण मी खाऊन बघेल, <laughs> थोडंसं टेस्ट करून बघणारच मी. आणि फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.